ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरील मुंबई दिशेकडे जाणाऱ्या लोकल थांबण्याची जागा आजपासून बदलणार आहे. सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरील मुंबई दिशेकडे जाणारी लोकल पूर्वीपेक्षा सत्तर मीटर मागे थांबणार आहे. त्यामुळे बदलापूर रेल्वे स्थानकातून प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आपल्या नियमित जागेपेक्षा मागे सरकावं लागणार आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात सध्या डेक आणि ब्रिजचं काम सुरू आहे. हे सगळे काम मुंबई दिशेकडे प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर असलेल्या भागात या कामाला सुरुवात होणार असल्यामुळे आता कर्जत आणि खोपोलीवरून येणाऱ्या गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आल्यानंतर त्या मुंबई दिशेकडून सत्तर मीटर मागे म्हणजेच कर्जत दिशेकडे अधिक थांबणार आहे. प्रवाशांनी गैरसोय टाळण्यासाठी रेल्वे प्लॅटफॉर्मवर झालेल्या बदलासंदर्भात मध्य रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना आवश्यक त्या सूचनाही करण्यात येत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.